आपण पाहतात माणदेशी न्यूज, माण तालुक्याचा बुलंद आवाज. मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील ठरले देवदूत. विशाल कट्टे यांच्या घरासमोर वादळी वाऱ्यामुळं एक महाकाय झाड पडलेलं होतं. हे झाड पडल्यानंतर शासकीय यंत्रणेला पाचारण करण्यात आलं, मात्र शासकीय यंत्रणेनं येण्यास नकार दिल्यानंतर मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी आपल्या सहकार्याच्या मदतीनं हे महाकाय झाड जे सी बी लावून हटवलेलं आहे. स्वतःच्या खर्चातून जे सी बी लावून हे झाड हटवून या कुटुंबाला आधार दिलेला आहे. गोंदवले येथील धैर्यशील कट्टे पाटील हे अनेकांसाठी धावून येत असतात. प्रत्येक समस्यामध्ये आणि प्रत्येक संकटामध्ये धावून येणारा मित्र म्हणून त्यांचं ओळख आहे आणि त्यांचा नुकताच प्रत्यय आता गोंदवलेकरांना आलेला आहे. गोंदवले येथील विशाल कट्टे याच्या घरासमोर पडलेलं झाड स्वतः पुढं होऊन जे सी बी लावून काढण्यात आलेलं आहे. यासाठी अंगराज कट्टे व त्यांचे सहकारी व धैर्यशील पाटील यांनी स्वतःहून हे झाड काढण्यासाठी प्रयत्न केले आहेत. यामुळं त्यांना या परिसरातील लोकांनी धन्यवाद दिलेला आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपण माणदेशी न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पाहतात माणदेशी न्यूज.
भैया तो कुठं वायर बघतो बघ की रे, तुला खर्च वाढेल की परत भैया.
बघितलं की मी त्याला.
आता सागऱ्यात तो जीव लय तुटतो तुझ्यासाठी म्हणून पण ठोकीन त्याच्या ह्याला भंगी लावायला लागणार आहे मला उद्या.
काय लागत तुम्हाला इतक्या वर्ष तुम्ही वर्ग मित्र कळलं तुम्हाला चुकीची का?
खर्च आता वाढला पण
तुळशीराम जातो केतन जाची ते माहीत जाची
अहो लय भारी टेक्निक चालते त्याला, त्यांचा रोजचा. मावशी ओके का?
ए, डोळ्या लागेल पाटील, डोळ्या लागेल, गडबड तुमची काहीतरी.
भैया पुढची काच फुटली रे.
वड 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 माग सागर, वड सागर, माग वड अजून थोडं जरा.
त्याला सातारचा मित्र आहे, त्याला सांगतो त्याला तुम्हाला गिफ्ट. सगळं उचलतो, सगळं काढते ती दहा बारा जणी येते ती, आतलं काढते ती, घालते ती, वजन करते ती, चांगलं रेट द्यायला लावतो.
हे बस, बस.
तुटली का?
भैया ऐक ना, एक एक मिनिट घेतो. आज गोंदवले बुद्रुकमध्ये एक साडेआठ नऊच्या दरम्यान सुसाट वारा आणि पावसाचा कडकडाट चालू झाला होता आणि वाऱ्याचा वेग इतका होता की ती वाऱ्याच्या वेगामध्ये एक अ, अण्णाभाऊ साठे चौक नरवणे रोडला एक साठ ते सत्तर फुटावर एक लोकवस्तीमध्ये एक मोठं झाड असं रस्त्यावर पडलं होतं. ती इतकी भयानक परिस्थिती होती की लोकांना इकडच्या लोकांना तिकडे जाता येत नव्हतं, तिकडच्या लोकांना इकडे जाता येत नव्हतं. घबरा घबराटीचं वातावरण झालेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये माननीय तहसीलदार साहेबांना मी स्वतः फोन केला घटनास्थळी भेट देऊन. तहसीलदार साहेबांनी संबंधित पी डब्ल्यू टीचे अधिकारी पवार साहेब म्हणून त्यांना सांगितलं. त्यांनी त्यांच्या खालच्या ज्युनियर अधिकाऱ्याला सांगितलं. तो अधिकाऱ्यानं अ, विजापुरे म्हणून कोणतरी आहे, ते विजापुरेंनी आम्हाला कंप्लीट दोन तास ताटकळत बसवलं. आता गाडी पाठवतो, मग गाडी पाठवतो, आता मशीन पाठवतो. आणि शेवट त्यांचा एक संबंधित कोण त्यांचा कर्मचारी होता, त्याला सांगितलं की ही गोष्ट आपल्या नियमात बसत नाही, आपण काढू शकत नाही. मग आम्ही आमचे गोंदवले सर्व ग्रामस्थ आम्ही सर्वांनी इथं अ, येऊन एक खाजगी जेसीबी बोलवून आत्ताच आम्ही ते झाड बाजूला केलेलं आहे. आणि आम्हाला ह्याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट सांगायची आहे की जिथं आतपकालीन परिस्थिती होते तिथं कायदा किंवा व्यवस्था ही बघितली जात नाही. पण संबंधित तो महाशय कोण जो आहे तो दहिवडी नरवणे रोड आज रस्त्याला चिटकून तीन तीन चार चार फुटाची चर काढलेली एक सात आठ किलोमीटर, ती कायद्यात कुठल्या बसती, हा आमचा मोठा त्यांना प्रश्न आहे. म्हणून ती जर एक दोन दिवसामध्ये जर ती चर मुजवली नाही, संबंधित जनक हाणले त्याच्यावर गुन्हा दाखल नाही केला तर गोंदवल्यामध्ये आम्ही भव्य रस्ता रोको सातारा सोलापूर हायवेवर करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.